उपमुख्यमंत्री अजित पवारांनी इंदापूरच्या एका सभेत डॉक्टरांना अजब सल्ला दिला. आमचं नाव घेणाऱ्या पेशंटला चांगली वागणूक द्या आणि दुसरं नाव घेतलं की पेशंटला इंजेक्शन द्या, असं विधान अजित पवारांनी केलं. या वादग्रस्त वक्तव्यानंतर अजित पवारांची अजित पवार यांनी माफी देखील मागितलेली आहे. मात्र या विधानानंतर शिरूरचे खासदार डॉक्टर Amol Kolhe आणि अजित पवार यांनी अजित पवारांवर जोरदार निशाणा साधला. देशामध्ये इंजेक्शनचा तुटवडा निर्माण होईल, असा चिमटा कोल्हेंनी काढला आहे.
कसल्याही आपल्याला पेशंट जर माणूस खरं कोणाशी बोलत असेल ते डॉक्टरशी बोलतो, कारण त्याला त्याच्या काय नक्की वेदना होतात ते डॉक्टरला सांगितल्याशिवाय त्याच्यावर उपचार नाही होत. त्याच्यामुळं त्या वेदना समजून घेत असताना थोडस काय कसं चाललंय काय मला नाही, त्याने आमचं नाव घेतलं तर त्याला खूप चांगली वागणूक द्या, त्याने जरा दुसरं नाव घेतलं की असं इंजेक्शन टोचा. सॉरी.
जर हे विधान काही काळासाठी गृहीत जर धरलं तर मग इंजेक्शनचा देशभरात तुटवडा पडेल, कारण सर्वसामान्य माणसानं ठरवलंय की अबकी बार भाजपा हद्दपार, आणि भाजपा हद्दपार म्हटल्यानंतर त्यांच्या मांडीवर जे काय बसले त्यांची काय परिस्थिती ही सी वोटरच्या सर्वेमध्ये समोर आलेली आहे. त्यामुळे जर तसं झालं तर तो इंजेक्शनचा तुटवडा पडेल. पण ही गोष्ट आणखी एकदा अधोरेखित करते की सर्वसामान्य लोकप्रतिनिधी हा सुसंस्कृत आणि सुशिक्षित असायला हवा.